नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
संत sevalalmaharaj यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आई जगदंबेच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. सती सामकी माता यांच्या चरणी कोटी प्रणाम. संत जेतालाल महाराज यांच्या चरणी कोटी प्रणाम करतो. स्वर्गीय रामराव बापू यांच्या चरणी विनम्र अभिवादन. कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांच्या चरणी विनम्र अभिवादन. कैलासवासी सुधाकरराव नाईक साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या रामनवमीच्या पवित्र पर्वावरती उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे नेते, महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेब, तसेच banjara समाजाचे नेते, आमचे नेते महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय संजय भाऊ राठोड, या ठिकाणी उपस्थित असलेले आदिवासी विकास विभागाचे मंत्री आमचे नेते आदरणीय प्राचार्य नामदार अशोक उईकेजी, महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माझे बंधू नामदार इंद्रनीलजी नाईक, आमच्या दुसऱ्या भगिनी आणि महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री नामदार बोर्डीकरताई, आपल्या सर्वांचे प्रमुख धर्मगुरू आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली देशाचा संपूर्ण banjara समाज चालत आहे ते आदरणीय महंत आमदार बाबूसिंगजी महाराज, आदरणीय महंत सुनीलजी महाराज, आदरणीय महंत जितेंद्रजी महाराज आणि सर्व आमदार, माजी आमदार, माजी खासदार, आदरणीय व्यासपीठ उपस्थित बंधू भगिनी आणि banjara समाजाचे आमचे सर्व समाज बांधव, खरं मनापासून आपण सर्व ज्या क्षणाची वाट पाहत होतो की ज्यांनी आपल्या समाजाला न्याय दिला ते आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी येतील म्हणून, परंतु काही तांत्रिक बाबीमुळे, तांत्रिक अडचणीमुळे त्यांचं हेलिकॉप्टर उड्डाण घेऊ शकलं नाही आणि म्हणून देवेंद्र भाऊ इथं उपस्थित राहू शकले नाही. परंतु त्यांच्या मंत्रिमंडळातील अतिशय भारदस्त मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आदरणीय संजयजी राठोड साहेब आणि आदरणीय प्राचार्य उईके सर या ठिकाणी आहे.
मी आपल्या सर्वांना एकदा विनंती करतो, आपले शेर चरणी विनंती करू की एकदा या पवित्र भूमीमाई आपले हे संत sevalalmaharaj नगरीमाई हे शेर नेता टाळी वाजवत आणि जोरदार gormati समिती स्वागत करेल चालू. आणि देवेंद्र फडणवीस साहेब ही लाईव्ह आपल्याला नागपुराती बोलावं आपल्या सेना आपल्या समाजाप्रती होणं आदरचं. मग निश्चितपणे बाबूसिंग महाराज धन्यवाद देऊ की आज जो एवढा मोठा कार्यक्रम होता आपण मळान दिलो आणि समाजाला एक महत्व बढा दिलो होतं. मग निश्चितपणे गिरीश भाऊ समजेल होतं, कारण मराठी बोलावं. गिरीश भाऊ, तुम्हाला धन्यवाद देतो, कारण तुम्ही ग्रामीण विकास मंत्री असताना आणि संजय राठोड साहेबांनी प्रयत्न केले ताकदीने, म्हणून आपल्या दोघाही मंत्र्यांना मनापासून धन्यवाद देतो. विशेषतः गिरीश भाऊ, तुम्ही पंतप्रधान साहेबांच्या कार्यक्रमाला देखील आपल्या खात्यातून फार मोठी मदत केली, ती आम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि म्हणून आमच्या banjara समाजावर आपण खूप प्रेम केलं आणि आमच्या समाजाची ताकद म्हणून संजय राठोड साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं. आणि इंद्रनील नाईक साहेब असो, आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी राजेश राठोड साहेब असतील, तुषार राठोड साहेब असतील, सर्वांनी प्रयत्न केला आणि या ठिकाणी सुमारे नऊशे कोटी रुपये आमच्या समाजाला आपण दिल्याबद्दल आपल्या मनाशी धन्यवाद देतो. आणि पुढे एक मागणी आपल्याजवळ करत आहे, वेळ कमी आहे, आम्हालाही बोलण्याची मर्यादा आहे. रामेश्वर नाईक साहेबांनी हे एवढं मोठं जे खूप छान कार्यक्रम बोलीला राष्ट्रीय मान्यता मिळायला पाहिजे म्हणून आपण ताकदीने प्रयत्न करावा. आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलाय की अमित शहा साहेबांजवळ जाऊन त्या ठिकाणी आम्ही निवेदन देऊ, म्हणून आमच्या सर्व संत महात्मा त्या सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. संजय राठोड साहेब आपल्या धमतीला निश्चित असतील. उईके सर आपल्याला, मेघनाताई आपल्याला आणि इंद्रनील आमच्या बरोबर आहेत. आपण शासनाचे प्रतिनिधी म्हणून आपल्याला विनंती करतो की आमच्या या मागणीला आपण दुजोरा दिला पाहिजे. संजय भाऊ, तू लीड लेन होती, आपण banjara समाजाच्या भाषेनं मान्यता मिळेलच होता. आपण रस्ता तयार पडले होती तुम्ही चालल्या, पण आपण मान्यता मिळायला सर्व ताकद लागायचा. आणि आमच्या दोन्ही संत महात्मांना या ठिकाणी संत sevalalmaharaj, वसंतराव नाईक साहेब आणि पूजनीय रामराव महाराजांना जी मागणी आमच्या राजेश भाऊंनी केली त्यालाही मी पाठिंबा देतो. आपला अधिकचा वेळ घेत नाही गिरीश भाऊ, आपलं मनापासून स्वागत करतो. असंच प्रेम आम्हा banjara समाजावरती आपण ठेवावं ही आपल्या चरणी विनंती करतो आणि सेवालाल महाराजांचा आशीर्वाद मागत मी आपल्या दोन शब्दाला विराम देतो. sevalalmaharaj की, sevalalmaharaj की, जगदंबा माता की, वसंतराव नाईक की जय. सर.
धन्यवाद.